नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युती आणि आघाड्यांच्या चर्चांना मोठ्या प्रमाणावर ऊत आला असून एकीकडे महाविकास आघाडीने आपली आघाडी कायम ठेवली असली तरी दुसरीकडे मात्र युतीबाबत अद्यापही निर्णय जाहीर न झाल्याने राजकीय वर्तुळात विविध चर्चा रंगू लागल्या होत्या. भाजपकडे शिवसेना शिंदे गटाने 21 जागांची मागणी केली होती. मात्र या जागांच्या पूर्ततेबाबत कुठलाही ठोस निर्णय न झाल्याने अखेर शिवसेना शिंदे गटाने ही निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतला आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने याआधीच ही निवडणूक स्वबळावर लढण्याचा निर्णय जाहीर केल्याने Dhule महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीतच मोठी फूट पडल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. भाजपासमोर या निवडणुकीत आता दोन्ही मित्रपक्षांसह महाविकास आघाडीचे तगडे आव्हान असणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.
सेनेचे त्याच्यात सर्वच आजी माजी सर्वच आमचे जुने सहकारी देखील या ठिकाणी उपस्थित झालेत. त्याबद्दल खरोखरच आज म्हणजे आज आनंदाचा दिवस असं मला वाटायला लागलंय की अनेक दिवस अनेक वर्षापासून आपण बरचसं अंतराने तुमच्यात आणि आमच्यात अंतर पडलेला होता. आम्ही कामाच्या निमित्ताने थोडं बाहेर असल्यामुळे तुमचं सगळ्यांचं दर्शन झालं नव्हतं, परंतु आज आपल्या या शिवसेनेच्या वतीने तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र आलोत. खरं तर आजचा हा आनंद मेळावा म्हणायला मला हरकत नाहीये. म्हणून सर्वांचं मनापासून या ठिकाणी पुनश्च स्वागत. आणि आताच आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं आपले सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर यांनी जे सांगितलंय की जसे आपली महानगरपालिकेची निवडणुकीची सुरुवात झालेली आहे, मला वाटतं कालपासून अर्ज घेण्याची सुरुवात प्रक्रिया सुरू झालेली आहे. आज आता काहीतरी उद्याला सुट्टी असेल, एक दोन दिवस पुन्हा अजून आपल्याला वेळ मिळेल, त्याच्यानंतर पुन्हा अजून शनिवार रविवार काहीतरी सुट्टी दिसते आणि त्याच्यात वेळ कमी असल्यामुळे आपल्याकडं इच्छुक उमेदवार भरपूर आलेले आहेत आणि आम्हालाही तसं हे 4-5 दिवसापासून काही माहिती गोळा करायची प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्याच्यात आम्ही दोघं तिघं जिल्हा प्रमुखांनी जशी जशी माहिती गोळा केली तर खरोखरच आपल्याकडे एवढी माहिती आणि एवढी इच्छुक उमेदवारांची नावं आलेली आहेत. म्हणून आज हा एकदम शॉर्टकट म्हणजे कमी वेळात आज आपण हा कार्यक्रम घेण्याचा निर्णय घेतला, कारण वेळ कमी आहे, सर्वच प्रत्येकाचा निर्णय घ्यायला आणि पुढेही वेळ कमी पडेल म्हणून या ठिकाणी अगदी कमी वेळात आम्ही सकाळी काहींना निरोप दिलेत आणि काहींना फोन केलेत, काहींना जसं जसं निरोप देता आला त्या त्या पद्धतीने या ठिकाणी आज आपण हा कमी वेळेतला कार्यक्रम आज या ठिकाणी घ्यायचं ठरवलंय. कारण सगळ्यांना माहिती आहे, नुकतंच तसं सांगायची काही आवश्यकता तर नाहीच आहे. आपल्या जिल्ह्याचे नाही, आपल्या पक्षाचे, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते हे कसे आहेत, काय आहेत, हे संपूर्ण राज्य पाहतंय आणि राज्यच नव्हे तर भारत पण पाहतंय. म्हणूनच आज नावारूपाला आलेले आपले शिवसेना प्रमुख, आपले प्रमुख नेते सन्माननीय शिंदे साहेब यांच्या नावाला आज काय वेटेज आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आज जरी आपण सगळीकडं म्हटलं की आपल्याला प्रत्येक निवडणुकीत ही महायुती करायची आहे, असे सगळ्यांनी राज्यातले सर्व नेत्यांनी ठरवलेलं आहे. म्हणून त्या त्या पद्धतीने आपण मागच्या काही नगर परिषदा झाल्यात, नगरपंचायती झाल्यात, त्या त्या ठिकाणी काही ज्या ज्या ठिकाणी स्थानिक लेवलला युती करता आली त्या त्या ठिकाणी केली, ज्या ठिकाणी नाही झाली त्या ठिकाणी नाही झाली, स्वतंत्र लढावं लागलं. परंतु त्याचा फटका हा चांगला पण आहे आणि वाईट पण आहे. म्हणून ह्यावेळेस देखील वरूनच आम्हाला सगळ्यांना आदेश आहेत की.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.